Nagar dakshin loksabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार निलेश लंके यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आता ही निवडणूक मी नाही तर सर्वसामान्य जनतेनं हातात घेतली आहे. येणाऱ्या चार जूनला रिझल्ट आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. देशात आता इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे. देशात वाढती महागाई, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही, अहमदनगर जिल्ह्यात कसलाच विकास नाही, त्यामध्येच याच नगरमध्ये होत असलेली दादागिरी उलथून टाकण्यासाठी जनता मला आता संसदेत पाठवणार आहे. त्यामुळे मला आता कोणीच रोखू शकणार नाही, असा ठाम विश्वास देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी तेजवार्ताशी बोलताना दिलाय. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, अहमदनगर.
नगर दक्षिण लोकसभेचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आपल्या सोबत आहेत. थोडासा बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. तर काय सांगणार आहेत, आपण सध्या निवडणुकीला सामोरं जात आहे, काय कुठल्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जात आहे?
आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना आमचा पहिला अजेंडा आहे विकासाच्या मुद्दा. आम्ही निवडणुकीला सामोरं जायचो. आज ज्या नगर शहरामध्ये आम्ही फिरतो आहे, मतदारसंघातील प्रश्न जाणून घेतो आम्ही नगर शहरातील. म्हणजे नगर शहरामध्ये जे डेव्हलपमेंट अपेक्षित होते अद्यापर्यंत डेव्हलपमेंट झाली नाही. इथं ताबेमारीचा बऱ्याच प्रमाणात प्रमाण आहे या ठिकाणी. म्हणजे दहशत, दादागिरी, वेगवेगळ्या ठिकाणी एखाद्या गोरगरिबांच्या प्लॉटवर ताबा टाकणे, या गोष्टी इथं सर्रास पाहायला मिळाल्या. आणि डेव्हलपमेंट म्हणजे जे अपेक्षित होते ती कुठली डेव्हलपमेंट नाही इथं. त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आम्हाला निवडणूकला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि ते निश्चित प्रत्येक प्रत्यक्षरित्या सत्यात उतरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, ही निवडणूक आपली राहिली नसून आता ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे.
जनतेची जनतेची
जनतेने आपल्याला आर्थिक मदत सुद्धा देत आहेत आणि ही जनतेने हातात घेतली, यावर काय सांगणार?
हे Nagar dakshin loksabha मतदारसंघ पाहिल्या Nagar dakshin loksabha मतदारसंघ नगर चित्रच वेगळे. ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळते आणि जनतेने निवडणूक हातात घेतलेली. ज्यावेळेस जनता एखादी निवडणूक हातात घेत असते त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं. त्यामुळे या निवडणुकीमध्ये परिवर्तन हे अटळ
एनडीएचा नारा आहे की चारशे पार
नाही होत. आता इंडिया आघाडी सरकार येणार आहे केंद्रात. बघा ना, एक्झिट पोल बाग बाकी ठिकाणचा अंदाज पहा. महाराष्ट्रात एन डी एची भयानक महाभयंकर परिस्थिती.
परंतु सुज्ञ मतदारांचा गैरसमज म्हणजे भीती वाटत आहे सुज्ञ मतदारांना की ई व्ही एम मध्ये घोटाळा होऊ शकतो.
आता ई व्ही एम सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की आपण त्या ज्या बूथचा डाऊट असेल, संशय असेल, त्या चिठ्ठ्या पण काउंट करता येतात. त्यामुळे ई व्ही एमचं वगैरे काय होणार नाही.
परंतु सध्या चारशे पार झाल्यानंतर संविधान धोक्यात येऊ शकतं.
नाही, चारशे पार झाल्या संविधान धोक्यात येणार आहे, चारशे पार होणारच नाही ना. इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येणार आहे. इंडिया आघाडी.
आपल्यासमोर तगडं आव्हान आहे.
सगळं आव्हान काही नसतं. लोकांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर आव्हान बिव्हान काही नसतं.
जनतेला काय काय संदेश देणार आहे?
जनतेला जो विकासाचा बॅकलॉग आहे बऱ्याच वर्षापासूनचा, जो विकासाचा रथ थांबलेला आहे तो पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे.
आपण सध्या पायाला भिंगरेला बांधलेले आहे आणि डोर टू डोर आपण या ठिकाणी प्रचार करत आहात. जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद एकदम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. आम्हाला मदत करणे म्हणजे निस्वार्थी भावनेने मदत करणे असा प्रकार आहे. समोरच्या उमेदवाराला मदत करणे याचा अर्थ काहीतरी लाभ मिळालेला असतो. या ठिकाणी माझा प्रत्येक कार्यकर्ता घरी भाकरी खाऊन, घरच्या भाकरी खाऊन प्रचार करतो.
एकंदरीत हे होते निलेश लंके यांनी आता सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडीची सत्ता येईल आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित होईल असा दावा या ठिकाणी निलेश लंके यांनी तेज वार्ताशी बोलताना दिलेला आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Tejwarta news, Ahmednagar.
माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून या ठिकाणी सर्वसामान्य आपल्यातल्या उमेदवारांना.
सोसायटीचे चेअरमन आहे, सोसायटीचे चेअरमन आहे.